माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
माण तालुक्यात कार्यक्रमाचे फ्लेक्सबोर्ड फाडण्यावरून युद्ध पेटले आहे. आमदार जयकुमार गोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी महिलांसाठी आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रमाचे लावण्यात आलेले फ्लेक्सबोर्ड फाडले असल्याचा आरोप करण्यात आलाय. लोकशाही टिकते आहे की नाही अशी परिस्थिती माण खटाव तालुक्यात निर्माण झाली आहे. मात्र माण खटावचा बिहार होऊ देणार नाही, इथल्या मदमस्त लोकप्रतिनिधीला धडा शिकवू असे मत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी दहिवडी येथील पत्रकार परिषदेत व्यक्त केले. पत्रकारांशी बोलताना अभयसिंह जगताप म्हणाले,
सध्या ज्या गोष्टी चालू आहेत, ज्या घडामोडी माण तालुक्यात घडतायत, त्याबद्दल थोडंसं बोलणं गरजेचं होतं. माण तालुका दहशतीच्या वातावरणात आहे. माण तालुक्यातून लोकशाही अक्षरशः संपली आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एक छोटीशी घटना घडली. माण तालुक्यामध्ये बोराटवाडी या गावात महिलांच्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं नियोजन जे बिदालमध्ये झालंय, त्याचं एक बॅनर मी बोराटवाडीमध्ये लावलं होतं आमच्या कार्यकर्त्यांनी. ते बॅनर आमदारांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर फाडलं. सुरुवातीला बॅनर कदाचित वाऱ्याने पडलं असेल, फाटलं असेल म्हणून आम्ही शांतता बाळगली, परंतु ते बॅनर काही एका ठिकाणी पडलेलं नव्हतं. ते बॅनर बऱ्याच ठिकाणी तुकडे करून टाकण्यात आलं होतं. त्यावरून ते स्पष्टपणे दिसत होतं की ते बॅनर त्यांनी फाडलेलं आहे. पण त्याच्यानंतर कन्फर्म यावेळी झालं जेव्हा त्याच ठिकाणी आमदारांचं बॅनर उभा केले गेलं. हा जो प्रकार आहे तो सर्वसाधारणपणे विरोधी पक्षातील लोकांना त्यांचा प्रचारच करता येऊ नये आणि एक प्रकारची दहशत माजवण्याचा हा प्रकार या माण तालुक्यामध्ये चालू आहे. त्यामुळे माण तालुक्यामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे की नाही ही परिस्थिती निर्माण झाली आहे. खरं सांगायचं झालं तर ठोशास ठोसा देण्याची आमची प्रवृत्ती आहे. त्यामुळं आम्हीही, आमच्या कार्यकर्त्यांनी जर कायदा हातात घेतला तर त्याचं नवल वाटू नये, कारण एका बाजूला कायदा हातात घेणाऱ्या आमदारांना आणि त्याच्या कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण देते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन, पोलीस असू द्या, महसूल प्रशासन असू द्या, यांनी ज्या पद्धतीनं आमदार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे त्या पद्धतीनं होताना दिसत नाही. ही एक छोटी घटना आहे, याची आम्ही अजून तक्रारही दिलेली नाही. याची तक्रार यासाठी दिली नव्हती की आम्हाला हे बघायचं होतं की ते बॅनर नक्की कशामुळे फाटलं आणि आता आम्हाला खात्री झालेली आहे की ते बॅनर फाटलं नाही तर फाडलं गेलं. माण तालुक्यामध्ये विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून दमदाटी केली जाते. अनेक ग्रुपवर आमदारांच्या विरोधात बोलणाऱ्यावर दमदाटी केली जाते, दमदाटीची भाषा केली जाते, त्यांना फोन करून दम दिला जातो. अशा दहशतीच्या वातावरणात माण खटाव राहतोय. त्या माण खटावला दहशतमुक्त करण्याची जबाबदारी आता इथल्या नेत्यांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी आणि इथल्या जनतेने घेण्याची गरज आहे. आणि त्यासाठीच मी आता सर्वांना आव्हान यासाठी करतोय की येणाऱ्या मंगळवारी एक मोर्चा काढून सिद्धनाथ मंदिरापासून दहिवडी पोलीस स्टेशन आणि दहिवडी तहसील कार्यालय इथपर्यंत आपण एक मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि या मोर्चामध्ये सर्व माण तालुक्यातील दहशतीच्या वातावरणात जगण्याची इच्छा नसणाऱ्या, माण तालुक्याला बिहार होऊन द्यायचा नाही अशी इच्छा असणाऱ्या सर्व सामाजिक संघटना, सर्व राजकीय पक्ष, सर्व युवक वर्ग आणि सर्व महिला वर्ग सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि आपण या माण खटावला दहशत मुक्त करूया. कारण असंच जर आपण सहन करत गेलो तर येणाऱ्या काळामध्ये हे आमदार महाशय आपल्या महिला त्यांचे कार्यकर्ते आपल्या महिला वर्गाला बाहेर सुद्धा पडू देणार नाहीत. कारण हा महिलांचा कार्यक्रम होता. त्या महिलांच्या कार्यक्रमाचे जर बॅनर ते फाडत असतील तर महिलांविषयी त्यांच्या भावना काय आहेत ते आपल्याला समजते. या हिंदुत्ववादी संघटनांना आणि खऱ्या अर्थानं भाजपचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनाही मी आवाहन करतो, आपणही या मोर्चात सहभागी व्हा. कारण गौरी गणपतीच्या निमित्तानं असणारा हा कार्यक्रम होता आणि गणपतीचा फोटो त्या बॅनरवर होता, तो फोटो सुद्धा फाटलेला आहे. तो फोटो अर्धा बॅनरवर राहिला होता, अर्धा फाटला होता. म्हणजे देवदेवतांना सुद्धा यांनी सोडलेलं नाही. तर अशा पद्धतीची मानसिक विकृत असलेली ही प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला धडा शिकवण्याचं काम आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना चांगल्या पद्धतीने धडा शिकवलेला आहे. माझ्या कार्यकर्त्यांच्या भीतीनं त्यांनी या कुकडवाड जिल्हा परिषद गट असेल, म्हसवड असेल, मार्डी भाग असेल, या भागात एकही बॅनर ठेवलेला नाही. सगळे बॅनर त्यांनी काढून घेऊन पळून गेलेले आहेत. त्यामुळं आमचे कार्यकर्ते जशास तसे ठोसा द्यायला, उत्तर द्यायला हे तयार आहेत.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.